गुजरातमधील दूध उत्पादक शेतकऱ्यांचा आक्रोश आता उफाळून आलाय. सावर डेअरीच्या बोनस निर्णयावरून थेट आंदोलन भडकलंय आणि ते इतकं तीव्र की पोलिसांना अश्रुधुराच्या नळ्या फोडाव्याच लागल्या. BJP सरकारच्या काळात साबरकांठा जिल्ह्यातील sardar dairy या मोठ्या सहकारी संस्थेकडून यंदाच्या दूध बोनसमध्ये मोठी कपात करण्यात आली. या निर्णयामुळे 15 जुलैपासून हजारो शेतकरी आक्रमक झाले. हे डेअरी गेटवर तगादा लावला. आंदोलन इतकं वाढलं की CCTV कॅमेरे फोडण्यात आले, दरवाजे तोडण्यात आले आणि पोलिसांवर थेट दगडफेक झाली. त्यावर पोलिसांनी सुमारे 50 अश्रुधुराच्या नळ्या फोडल्या आणि शेकडो शेतकऱ्यांना पांगवलं. प्रशासनानं 47 शेतकऱ्यांना अटक केली असून एकूण 1000 शेतकऱ्यांवर FIR दाखल करण्यात आली आहे. 2 दिवसापूर्वी सावर डेअरीनं तातडीने नवा निर्णय घेतला. फॅट दर प्रति किलो 960 रुपये 995पर्यंत वाढवला आला. म्हणजे प्रति लिटर सुमारे 3 ते 5 रुपये इतकी वाढ. पण शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की बोनस वाढला, पण आमच्यावर गुन्हे का? मृत शेतकऱ्यांच्या कुटुंबांना भरपाई कुठे? आंदोलनामुळे दूध पुरवठा तब्बल 15 लाख लिटरने घटला. पावटोळा व अन्य दुग्धजन्य उत्पादनांची निर्मिती थांबली. सरकारकडून अजूनही ठोस निर्णय नाही. शेतकऱ्यांनी आता चेतावणी दिली आहे, FIR मागे घ्या, नाहीतर राज्यभर आंदोलन उग्र करू. गुजरातसारख्या डेअरी मॉडेलच्या राज्यातच जर शेतकऱ्यांवर लाठीमार होत असेल, FIR होत असेल, तर इतर राज्यातील शेतकऱ्यांचं काय? दूध फक्त अन्न नाही, तो शेतकऱ्यांच्या घामाचा मोबदला आहे आणि तो जर झाकून टाकला जात असेल तर मग लोकशाही कुठे आहे? अशाच ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी आत्ताच POLICE DIARY NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि या आंदोलनाविषयी, या मागणीविषयी तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा.